एकतर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागतही करतो आणि बराच वेळ अजून असला तरी आभारही मानतो. आपण सर्वजण आज सकाळी आमची पूजा सुरू झाली तेव्हापासून या ठिकाणी आहात आणि आपण बघू शकता की आमची पूजा आपल्या मराठमोळ्या पद्धतीनं जी आपण नेहमी पाहिली असेल, वास्तूची शांती, आणि या पूजेला आमच्या गिरगावातल्या नगरसेविका तेंडुलकर वहिनी बसल्या. अतिशय म्हणजे नऊवारी साडी, त्यांचे पतिदेव सोहळ्यामध्ये आले होते आणि त्या स्वतः पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन आल्या होत्या. त्यामुळे अतिशय मराठमोळ्या पद्धतीनं पूजा झाली. आपण सर्व या ठिकाणी आलात आणि मला असं वाटतं की ज्या वास्तूमधून पुढची 5 वर्ष आम्हाला मुंबईकरांची सेवा करायची आहे त्या वास्तूमध्ये आम्ही आज वास्तुशांती केली, पूजा केली आणि उद्या ठीक सकाळी 10 वाजता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आमचे मुंबईचे माननीय अध्यक्ष श्री अमित साटमजी हे बरोबर 10 वाजता या कार्यालयामध्ये येतील. सोबतच माननीय मंत्री श्री लोढाजी, आशिष शेलारजी, आमचे सर्व मान्यवर जे आता इथे आहेत, शिंदे साहेब आहेत, राजाजी आहेत, आमचे सर्व मान्यवर मंडळी या फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असतील. आपल्या सर्वांची उत्सुकता आहे उमेदवाराच्या बाबतीत, तर उद्या सकाळी आमचा उमेदवार जाहीर होईल आणि 1 तासापूर्वी तुम्हा सगळ्यांना गोड बातमी देऊ आणि तुम्हाला पेढेही देऊ. आमचा महापौर पदाचा उमेदवार कोण आहे, उद्याचा होणारा महापौर कोण आहे हे तुम्हाला बरोबर सकाळी आम्ही सांगू.
पण भाजपचाच उमेदवार असणार हे आता कन्फर्म झालं असं समजायचं?
बघा, राजकारणात शक्यता अशक्यता या सगळ्या असतात, परंतु काही शक्यता गृहीत धरून चालायचं असतं आणि तुम्ही सगळे मीडियाचे मित्र आहात, ज्या शक्यता तुम्ही गृहीत धरल्यात त्या आम्ही धरलेल्या आहेत आणि संख्याबळाच्या आधारावर महापौर आमचा होईल अशी आमची अपेक्षा आहे आणि ती पूर्ण होईल असं आम्ही पूर्ण खात्री बाळगतो.
संख्याबळ वाढवण्यासाठी राष्ट्रवादीने तुम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. शिंदे गटासोबत ते आहेत, एकूणच महायुतीला पाठिंबा आहे. मनसेसोबत कशा काही चर्चा होणार आहेत का? मनसे कोणासोबत जाणार हे तरी अजून स्पष्ट नसतं, तरी सुद्धा भाजपसोबत जर ते आले तर त्याचा स्वीकार करावा.
बघा, मी यापूर्वी देखील स्पष्ट म्हणालेलो आहे, या सभागृहामध्ये जनतेने आम्हाला जे बहुमत दिलेलं आहे ते कुणावरती कुरघोडी करायला दिलेलं नाही किंवा कुणाला कमीपणा दाखवायचा आहे यासाठी आम्ही ते आलेलो नाही आहोत. या मुंबई महापालिकेत आम्ही आलेलो आहोत ते मुंबईचा विकास करण्यासाठी, या मुंबई महापालिकेला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी. देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी यांनी जो विकासाचा गाडा पुढे सुरुवात केलेली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, सुनेत्राताई आता उपमुख्यमंत्री झाल्यात, यांच्या मनात जो काही विकासाचा वारू जो सुरू आहे तो आम्हाला पुढे न्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारलात की कोण आमच्या सोबत येणार, तर या विकासासाठी ज्याला आमच्या सोबत यायचंय त्याचं आम्ही मोकळ्या मनानं स्वागत करायला तयार आहोत. आम्ही नकारात्मक राजकारण करणार नाही. रोज उठून काहीतरी एक नकारात्मक नॅरेटिव्ह सेट करायचा, दिवस त्याच्यावरती घालवायचा, मला असं वाटतं मुंबईकर याला आता कंटाळलाय. मुंबईकरांना त्यांच्या जीवनामध्ये आता बदल हवाय आणि तो बदल करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. अतिशय मोकळ्या मनानं ज्याला आमच्या सोबत यायचंय त्याच्या स्वागतासाठी आम्ही तयार आहोत, आम्ही ओपन आहोत.
गणेशजी, शरद पवार राष्ट्रवादीचे ते एक नगरसेवक आहेत सुजित रावराणे, त्यांनी म्हटलंय की मला निधी मिळणार हा शब्द मिळाला आहे म्हणून मी आता महायुतीसोबत चाललेलो आहे.
महापौर पदात
अशा पद्धतीचे शब्द तुम्ही इतरांना सुद्धा देणार आहात का, विशेषतः मनसेला, किंवा जे अजून सोबत आलेले नाहीयेत त्यांना? आणि हा उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेला एकटं पाडण्यासाठीची ही खेळी म्हणायची?
बघा, असं आहे की रावराणे आमच्या सोबत येत असतील तर त्यांचं मनापासून स्वागत करतो. आता त्यांनी शब्द कुणी दिलाय हे अजून माझ्यापर्यंत आलेला नाही, पण ठीक आहे, ते आमच्या सोबत येत आहेत या मुद्द्यावरती तर मी खुश आहे आणि त्यांचं स्वागतही करतो. निधीचा शब्द जो आहे हा नेमका कुठून आला याची मला माहिती घेऊ द्या. मग
त्यांनी म्हटले की एकनाथ शिंदेंनी स्वतः मला हा शब्द दिलाय की तुम्हाला कुठेही निधी कमी पडणार नाही आणि या शब्दाखातर मी
मी विकासाच्या निधीची गोष्ट आहे ना, त्यामुळे विकास करण्यासाठी त्यांच्या प्रभागात त्यांनी जर का काही प्रोजेक्ट मागितले असतील, काही विकासासंदर्भात मागितलं असेल तर ते हो म्हणाले असतील, त्यांचं स्वागत आहे, स्वागत आहे त्यांचं.
सोबतच
तुम्ही आता ज्या प्रकारे उल्लेख केला की पूजेसाठी तुमच्या केंद्रातील नगरसेविका बसल्या होत्या, असा तर्क लावला जातोय की पूजेसाठी बसेल तेच नगरसेवक पदाचा दावेदार असेल, तर असं काही आहे का? तेंडुलकर याच महापौर होणार आहेत का?
नाही बघा, म्हणजे मला एक कालही हा प्रश्न विचारला. बघा, असं आहे की पूजा घालत असताना आमच्या तरुण नगरसेविका, काही गिरगावातल्या मराठी नगरसेविका, आम्ही काही 3-4 तरुण नगरसेवकांची नावं काढली होती की त्यापैकी कुणाला बसवायचं, तर त्यामध्ये तेंडुलकर वहिनींचा नंबर लागला. यामध्ये प्रामाणिकपणे उपनगरातला 2 नगरसेविका होत्या ज्या पहिल्यांदा निवडून आलेल्या आहेत. काही नगरसेविका या समोरून म्हणाल्या की नाही, तुम्ही त्यांचा नंबर देत असाल तर आमची काही हरकत नाही, आणि मुळात असं आहे गिरगावच्या आहेत, त्या म्हणाल्या मी तयार आहे, त्यामुळे आम्ही त्यांना संधी दिली पूजेला बसायची. त्याचा महापौर आणि उपमहापौर या पदाशी काही संबंध नाही हो साहेब.
पण गटनेतेपद हे उपनगराला गेलं आहे, शहराला महापौरपद मिळणार?
आता तुम्ही तर्क लावणार असाल तर तुमच्या तर्कामध्ये पत्रकारांच्या मी मध्ये येणार नाही, कारण मी तुम्हाला मगाशीच म्हणालो, उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत तर वाट बघा. तुम्हाला उद्या सकाळी 9 वाजता मीच पेढे देईन बा, आमचा कोण महापौर ठरलाय.
हे तरी सांगू शकाल?